आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी माढा तालुका सकल धनगर समाज यांच्या वतीनं पुणे सोलापूर हायवे उजनी पाटी येथे रास्ता रोको करण्यात आलं. यामध्ये बैलगाडा, पारंपरिक गजाढोल, मेंढरं, घोडा व इतर रस्त्यावरती उभे करून एक अनोखं आंदोलन करण्यात आलं. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. राज्यव्यापी आमरण उपोषण पंढरपूर येथे पाच कार्यकर्ते धनगर समाजाचे करत आहेत. काही जणांचे सहा कार्यकर्ते या ठिकाणी करत आहेत. काही जणांची प्रकृती चिंताजनक आहे. तर तो हा लढा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये उभा राहतो. जो सोलापूर पुणे हायवे आहे, या हायवेवरती धनगर समाज आक्रमक होताना दिसतंय आणि या धनगर समाजांनी सध्या पुणे सोलापूर हायवेवरती रास्ता रोको करण्यात आलं होतं. यामध्ये सर्व माढा तालुक्यातील धनगर समाज, सकल धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता आणि हा जो रास्ता रोको आहे एकच मागणी अंमलबजावणी व्हावी या संदर्भात आपल्यासोबत शिवाजीराजे कांबळे साहेब आहेत आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित. नाना, जो एस टीचं जे मागण्या आहेत धनगर समाजाच्या, त्यासाठी प्राणांतिक जीवाची पर्वा न करता जे आपले कार्यकर्ते आहेत ते पंढरपूरमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
गेले पंधरा दिवस या राज्यातील धनगर बांधवांना एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी म्हणून राज्यव्यापी प्राणांतिक उपोषण पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेले पंधरा दिवस त्या ठिकाणी सुरू आहे. या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये राज्य सरकारनं ज्या पद्धतीनं या आंदोलनाची दखल घेऊन याची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात हालचाली करणं अपेक्षित होतं, तशा पद्धतीची हालचाल न झाल्यामुळं आमचे सहा मावळे आपल्या जीवाची बाजी लावून पंढरपूर येथे प्राणांतिक उपोषण करतात आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी आज सबंध राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी सर्व नॅशनल हायवे असतील, हायवे असतील किंवा गावगाड्यामधील रस्ते असतील, ते एकाच वेळी त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्याचं काम आज राज्यामध्ये लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी पार पडलं. मला खात्री आहे आज माढा तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला घटनेने अधिकार दिलेला होता की त्या घटनेमध्ये धनगर समाजाला एस टीचं आरक्षण त्यावेळेला जाहीर केलेलं होतं आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या आरक्षणाचा जो आदेश आहे त्या आदेशाची अंमलबजावणी करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही सगळी मंडळी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सातत्याने करतो. मला खात्री आहे या सरकारने गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय अजेंड्यावरती न घेतल्यामुळं या राज्यातील धनगर समाज पेटून उठला आणि मला खात्री आहे की उद्याच्या दहा तारीख दहा दिवसाच्या आतमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, ज्यांच्या हातामध्ये सत्तेची चावी आहे आणि जे या आरक्षणाचं सर्टिफिकेट काढू शकतात त्यांना पांडुरंगानं सद्बुद्धी द्यावी अशा पद्धतीची सर्व समाज बांधवाच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांना आग्रहाची आणि नम्र विनंती करतो.
जर भविष्यामध्ये या आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर निश्चितपणे राज्य सरकारला याची फार मोठी किंमत मोजावी लागेल, अशा पद्धतीचा या राज्यातील सर्व धनगर समाजाच्या वतीनं मी त्यांना इशारा देतो.
संविधानिक मार्गाने जे आमरण उपोषण केले जाते, पाच सहा कार्यकर्ते आहेत ते आमरण प्राणाची पर्वा न करता उपोषण करतायत, परंतु शासन याकडे दुर्लक्ष करते.
मला खात्री आहे की कालपासून या राज्यातील वरिष्ठ धनगर समाजाचे नेते माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर बैठका झालेल्या आहेत. दोन तीन दोन दिवसामध्ये तोडगा निघेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे आणि तशा पद्धतीची रचना या राज्यातील सर्व प्रमुख धनगर समाजाच्या नेते मंडळांनी राज्य सरकारकडे लावलेली आहे.
शिवाजी पाटील साहेब आहेत की आपण सर्व समाज आहे एकवटला असून जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर आपण सर्व ठाम आहेत. एकीकडे दहा दिवसात दहा ते पंधरा दिवसांमध्ये इलेक्शनची आचारसंहिता लागते.
मी एवढंच म्हणेन की या भारत देशामध्ये कर्नाटकला दिलं जातं, बिहारला दिलं जातं, महाराष्ट्रालाच का मागं ठेवलं आहे? आणि परवा मंत्रिमंडळाच्या मिटिंगमध्ये विषय झाला, एक कमिटी नेमली आणि आम्ही अभ्यास करू म्हणले आणि अभ्यासातच पंच्याहत्तर वर्ष गेली. आता लोक सरक सरकारला धारेवर धरणार आहेत उद्याच्या याच्यामध्ये. आणि आता सगळा जागृत झालेला आहे समाज, शिकलेले आहेत मुलं, त्यांना लक्षात आलेलं आहे आपली कोण अडचण करतं आहे. आणि भविष्य या दहा दिवसात नानांनी सांगितल्याप्रमाणे जर दहा दिवसामध्ये सर्टिफिकेट नाही दिलं तर त्याची किंमत या सरकारला मोजावं लागेल, एवढं मात्र निश्चित.
या रास्ता रोकोमध्ये सक्रिय सहभाग झाला होता. एक काय सांगाल की आरक्षणाचा मुद्दा आहे आणि यासाठी आपण रास्ता रोको करण्यात आलेलो.
तमाम महाराष्ट्राच्या वतीनं पूर्ण राज्य सरकारला मी विनंती करतो, या ठिकाणी तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवून गेली सहा दिवस झाले तुम्ही फक्त आणि फक्त नादी लावत आहात, सं विश्वास देत आहे मात्र करत नाही. पूर्तता केली पाहिजे. खिलारी या कुटुंबाचे पाचीच्या पाची जात पडताळचे दाखले उद्याच्या उद्या रद्द करून महाराष्ट्रामध्ये धनगर ही अस्तित्वात नाही हे सिद्ध झालं पाहिजे, एवढ्याच या निमित्ताने तुम्हाला आव्हान करतो. आणि तमाम धनगर महा धनगर समाजाच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो, जी उपोषण करते सहा जण बसले त्यांचे सहा सर्टिफिकेट त्यांच्या हातामध्ये देऊन उपोषण आमचे तातडीने संपवलं पाहिजे, एवढीच विनंती करतो.
महाराष्ट्र सरकारला प्रामाणिकपणे राज्यातील धनगर समाजाच्या वतीने विनंती करतोय.
हो धनाजी भाऊ या पुढे.
पंधरा सोळा दिवस झाला आमचे योद्धे आज परिस्थिती त्यांची शारीरिकदृष्ट्या गंभीर झालेली आहे. काय होईल एक दोन दिवसात त्या योद्ध्यांचं असं सांगता येणार नाही. तर राज्य सरकारने आमच्या समाजाचा अंत बघू नये आणि त्या समाज बांधवाला काहीतरी का होईल अशी काय वाट बघायची तुमची काय इच्छा आहे का, असं आमच्या महाराष्ट्रातील समाज बांधवाला वाटतंय. तर पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारला विनंती करतोय की दोन दिवसाच्या आत कसल्याही परिस्थितीत सर्टिफिकेट त्या सहा उपोषणकर्त्याच्या हातात आपण त्यांची नेऊन द्यावी आणि राज्य स राज्यातील सगळ्या धनगर समाजाला सर्टिफिकेट मिळतेले आम्हाला उद्याच्या योद्ध्याच्या हातात दिल्यानंतर सुरू झाली. एवढं फक्त आम्ही तुमच्याकडं प्रामाणिक प्रामाणिकपणे अपेक्षा करतोय. आणि नाही झालं तर जो निर्णय होणार आहे धनगर समाजाचा, हा क्रांतिकारक निर्णय होणार आहे. सत्तर वर्षात जो झालेला नाही असा क्रांतिकारक निर्णय होणार आहे आणि ती त्या सरकारला महाग पडेल. आपल्याला जर ते अंगावर घ्यायचं असेल तर सरकारने ठरवावं आणि उद्या चोवीस तारखेला सगळ्यांनी पंढरपूरला यावं असं आवाहन करतो.
सरकारने जी अंमलबजावणी ही केलीच पाहिजे आणि जे आमचे सहा योद्धे जे उपोषणाला बसले त्या सहा जणाला जे जाती एस टीचं सर्टिफिकेट दिलं पाहिजे, नाहीतर आम्ही उपोषणावर कायम राहू. आणि जे सरकारचे जे ही होईल त्या उपोषणकर्त्याला जर काय झालं तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज दाखवून देऊ आणि स सगळी सत्ता उलटवून देऊ. आणि जर वेळेस आम्हाला स सगळे सत्ताधारी सत्तेची गाजरं धावतात त्यावेळे ह्या वेळेस आम्ही जे सरकार आता आहे त्यांना सत्तेचं गाजर दावू आणि आमचा समाज एकवटून दोनशे अठ्ठ्याऐंशी सगळ्या जागा लढवू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट.